नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 12 जून. तर उद्यापासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. तर उद्याच्या दरम्यान आपल्या राज्यातील काही भागामध्ये अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी होणार आहे. तर याचा सविस्तर हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की नेमके हा पाऊस उद्याच्याला दर आपल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कुठे पाहायला मिळणार आहे. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपलं सध्या आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो आजसुद्धा आज आहे 11 जून आणि आजसुद्धा जे आपलं राज्यातील काही भागामध्ये जसं की बीड जिल्हा हा आणि जसे कोकणपट्टीमध्ये आपलं जे आहे आज सायंकाळच्या दरम्यान पावसाने जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळाली. आणि तसंच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान आपले जे आहे लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि जे आहे बीड जिल्हा आणि परभणी, हिंगोली या भागामध्ये जे आपलं शेतकरी मित्रांनो आज मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि कोकणपट्टीमध्ये सुद्धा आपलं जे आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि इतर भागामध्ये जे आपलं हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज मध्यरात्रीनंतर राज्यामध्ये पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर शेतकऱ्यांच्या फक्त आजच्या दिवसात जे आहे राज्यामध्ये पावसाला उघडी हवामान जे आपला काही कोरडे राहिले, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची आपली शेतीची कामे होती शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे शक्यतो केली असेल, कारण की राज्यामध्ये आता उद्या म्हणजे आज मध्यरात्रीनंतर जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला पावसाची या ठिकाणी जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. फक्त जे आहे उत्तर महाराष्ट्र आणि खानदेश भाग सोडून इतर सगळीकडे जे आपला आज मध्यरात्रीनंतर जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर आपलं जे आहे आज मध्यरात्रीनंतर ते पहाटेच्या दरम्यान बीड जिल्हा, लातूर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा, सातारा, सांगली, परभणी, हिंगोली, नांदेड, वसमत, पाथरी तसेच मानवत या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपलं जे आहे आज मध्यरात्रीपासूनच जोरदार ते मुसळधार पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, उद्याच्या दरम्यान आपलं जे आहे उद्या दुपारनंतर राज्यातील पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. आणि उद्या सायंकाळच्या दरम्यान जे आहे उद्याच्याला पंढरपूर, सोलापूर, बार्शी, तुळजापूर आणि जे आहे केज, बीड, माजलगाव आणि अहिल्यानगर तसेच जे आहे पैठण, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये जे आहे उद्याच्या दरम्यान अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर सगळ्यात जास्त अतिवृष्टीसारखा पाऊस आपला सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि राहणार आहे. सोलापूर भागामध्ये उद्याच्या दरम्यान अतिवृष्टी होईल. सोलापूरचा आसपासचा जो भाग आहे बार्शी, पंढरपूर आणि तुळजापूर या भागामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये राहणार आहे. तसेच उद्याच्या कोकणपट्टीमध्ये सुद्धा आपल्याला चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस जे आपला जळगाव तसेच जे आहे छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, जालना, लोणार, जितूर, परभणी, माजलगाव, बीड, जामखेड, करमाळा, बार्शी, लातूर, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, कराड, विटा, सांगली आणि रत्नागिरी, निपाणी तसेच जे आहे सावंतवाडी, बेलगाव या भागामध्ये सुद्धा आपला कोकणपट्टीमध्ये उद्या रात्रीच्या दरम्यान अतिवृष्टी शक्यता पाहायला मिळणार आहे. उद्या रात्रीच्या दरम्यान अतिवृष्टी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपलं जे आहे अतिवृष्टीचे प्रमाण आपल्याला जे आहे ठिकाणी उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल. उद्या दरम्यान जे आहे आपला मराठवाडा, कोकणपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपला अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे धन्यवाद.